नमस्कार, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर क्विक रिव्हिजन बॅचचा आजचा आपलं 24वं लेक्चर आहे आणि आजच्या 24व्या लेक्चरमध्ये आपण पाहतोय बुद्धिमत्तेचा टॉपिक नंबर 3, अक्षर व अंक कोडे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. अक्षर व अंकांना मिळून काही कोडे बनवले जातात आणि त्यावर तुम्हाला आधारित प्रश्न विचारले जातात. सोपा टॉपिक आहे, बऱ्याच वेळा खूप सारे प्रश्न या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत. तर सुरुवात करतोय आपण आपल्या प्रश्नांच्या प्रॅक्टिसला, सगळ्यात इम्पॉर्टंट. ठीक आहे, तर पहा पहिला प्रश्न या ठिकाणी काय विचारलाय, पुढील अक्षरगट वापरून बी अक्षराला डावीकडे लागून असलेल्या अक्षराच्या उजवीकडून तिसऱ्या अक्षराला लागून डावीकडे असलेल्या अक्षराच्या उजवीकडून तिसरे अक्षर निवडा. तर या पद्धतीने या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न पाहायला भेटतील. म्हणजे इथं अक्षर आणि अंक, डावी आणि उजवी बाजू या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आता एक या ठिकाणी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमच्या बोर्डकडे पाहता तेव्हा तुमची ही जी साईड आहे, ही तुमचा जो उजवा हात आहे ही तुमची उजवी साईड असते. ॲज it is तुमची जी डावी बाजू आहे म्हणजे तुमचा जो डावा हात आहे ही तुमची डावी बाजू असते. जेव्हा ते सांगतात उजवी बाजू तेव्हा तुम्ही तुमच्या उजव्या बाजूपासून सुरुवात करायची, तुमची डावी बाजू म्हणजे that's it. आले लक्षात? या पद्धतीने ह्या प्रश्नाकडे पाहायचं आहे. ठीक आहे, तर आता पहा पुढील अक्षरगट वापरून बी अक्षराला डावीकडून लागून, पहा लागून असलेले म्हणजे एक्झॅक्ट शेजारचे. आपण एका आता हा प्रश्न जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर मग तिथून पुढचे प्रश्न मात्र तुम्हाला सहज सिंपल मध्ये सुटणार आहेत. ठीक आहे, तर पहा पुढील अक्षराला वापरून बी अक्षरगट वापरून हा अक्षरगट वापरायचा आहे. बी अक्षराला डावीकडे लागून असलेले बी अक्षरगट बी ला, ओके, डावीकडून लागून असलेले, पहा बरं का, डावीकडून ही माझी डावी बाजू आहे ए, ओके ठीक आहे, लागून असलेल्या अक्षराच्या उजवीकडून तिसऱ्या, आता एच्या उजवीकडे तिसरं 1 2 3 डी ए, तिसऱ्या अक्षराला लागून डावीकडे, परत डीच्या डावीकडे कोण आहे सी, ओके, डावीकडे असलेल्या अक्षराच्या उजवीकडून तिसरे अक्षर पहा म्हणजे हे सी, त्याच्याकडून उजवीकडून तिसरे, उजवी बाजू ही बाजू 1 2 3, अक्षर कोणते एफ, पर्याय क्रमांक 2. आलं लक्षात? म्हणजे उजवी म्हटलं का ह्या साईडला जायचे, डावी म्हटलं का या साईडला जायचे, that's it. प्रश्न तुम्हाला सिंपल मध्ये सुटणार आहे. ओके ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा, पुढे दिलेल्या अक्षर साखळीचा उपयोग करून यफ या अक्षराच्या उजवीकडे, या अक्षर साखळीचा उपयोग करायचा आहे, यफ या अक्षराच्या उजवीकडे लागून असलेल्या म्हणजे जी लागून असलेल्या आणि सी या अक्षराच्या डावीकडून दुसरे, डावीकडे म्हणजे ह्या साईडला येणार आपण. ओके, ही कोणती बाजू आहे तुमची डावी, आणि ही कोणती बाजू तुमची उजवी, हे नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, सीच्या उजवीकडे डावीकडे दुसरं अक्षर म्हणजे ए असलेल्या अक्षराच्या मनोबत असलेल्या, आता ए आणि जी या अक्षरांच्या मधोमध, आता मधोमध म्हणजे कसं पहा, इकडनं बी ला मी कट केला एफ कट होणार आहे, सी ला कट केला ई ला कट होणार आहे, म्हणजे मधोमध कोण आलं डी. ओके, मनोबत असलेल्या अक्षराच्या उजवीकडून तिसऱ्या, याच्या उजवीकडे तिसरं 1 2 3 म्हणजे परत जी पशी आलो असणाऱ्या अक्षराच्या डावीकडे लागून म्हणजे परत एफ पर्यंत आलो असलेल्या अक्षराच्या उजवीकडून दुसरे, पहिलं आणि दुसरं अक्षर निवडा, कोणतं येते? एच, पर्याय क्रमांक 4. फक्त अक्षरांची त्या वाक्यांची काय करता आली पाहिजे तुम्हाला, जुळवाजुळव करता आली पाहिजे. ठीक आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितले बा, एका मॉलमध्ये गुप्तता राखण्यासाठी वस्तूंची किमती दर्शवण्यासाठी सांकेतिक लिपीचा वापर केला. ओके ठीक आहे. ही काही अक्षर आहेत आणि ही काही संख्या आहेत. काही अपरिहार्य कारणामुळे ते सांकेतिक लिपी पुढील प्रमाणे बदलावी लागली. ठीक आहे, नंतर बदलली. नव्या सांकेतिक लिपीनुसार एका वस्तूची किंमत EAL अशी असल्यास जुन्या सांकेतिक लिपीनुसार ती कशी दाखवावी लागेल? पहा, नव्या सांकेतिक लिपीनुसार काय EAL, E कुठे आहे? EAL म्हणजे कोण आहे? 5, 7 आणि 9. हे अक्षर आहेत, हे अंक आहेत, हे नवीन. आता जुन्या लिपीनुसार हेच काय असू शकतं? पहा, 5 आहे म्हणजे काय येणार आहे? 5, त्यानंतर आहे 7 आणि त्यानंतर आहे 9, म्हणजे काय आलं? BZA, BZA, पर्याय क्रमांक 4. लक्षात आलं? म्हणजे दिलेल्या अक्षरावरून अंक घेतले, त्या अंकांकडनं आपण जुन्या लिपीकडे गेलो आणि तिथून परत अक्षर घेतली, that's it. या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. ठीक आहे. आता त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, काय विचारलंय बा, जर एक टफुलनेस या अक्षर समूहातील पहिली 6 अक्षरे उलट्या क्रमाने लिहिली, पहिली 6 अक्षरे 1 2 3 4 5 6, पहिली 6 अक्षरे उलट्या क्रमाने, उलट्या क्रमाने म्हणजे कशी? पहा एच, पहा उलट्या क्रमाने लिहिणं म्हणजे काय? H G U O H T, याला म्हणायचं उलटा क्रम. ओके ठीक आहे. या अक्षराची पहिली 6 क्रमाने उलट्या क्रमाने लिहिली व त्यानंतरची 6 अक्षरे आहे तशीच कायम ठेवली, म्हणजे 1 2 3 4 5 6 ही आहे तशीच ठेवली. ओके ठीक आहे, तशीच कायम ठेवून उर्वरित अक्षरे उलट्या क्रमाने लिहिली, म्हणजे आता पुढे किती उरली? परत 1 2 3 4 आणि 5, म्हणजे टोटल जर तुम्ही पाहिले तर 6 + 6 + 5 म्हणजे टोटल 6 2 12 आणि 5 17 अक्षर आहेत इथं. ओके ठीक आहे. ही पण ना उलट्या क्रमाने लिहिली, उलट्या क्रमाने म्हणजे कशी लिहिली पहा, S S E N S, उलट्या क्रमाने म्हणजे शेवटचं पहिलं, त्याच्यानंतर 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 असं लिहायचंय. उलट्या क्रमाने लिहिली तर या नवीन वर्णमालेतील मधले वर्णाक्षर कोणते? मधले वर्णाक्षर, मधले म्हणजे काय काढायचे तुम्हाला? जर 17 अक्षरं आहेत, आता ही 17 आहेत लाईनीने मांडलेली, यातलं जर मधलं अक्षर काढायचंय तर 8 ह्या बाजूला जातील, 8 ह्या बाजूला जातील, 8 आणि 8 16 आणि मध्ये राहणार आहे ते असणार आहे 17, बरोबर आहे. म्हणजे 8 अक्षर. आता इथपर्यंत तर किती आहे? 6 आहेत. ओके, इथं काही चेंज केलेलं नाहीये. मग ही जर 6 आहेत, अजून 2 जर मी ऍड केली तरी 8 झाले. इकडनं 5 आहेत, 5 आणि इकडचे हे 3 त्याच्यात टाकले तरी हे 8 आहेत, म्हणजे मध्ये जे अक्षर राहणार आहे ते यू आहे, पर्याय क्रमांक 3.
कारण मधलं अक्षर होतं. पहा, कोणती 5 बोट असेल आणि मधलं जर तुम्हाला चॉईस करायचं असेल तर तुम्ही ह्या बाजूला 2 सोडणार, ह्या बाजूला 2 सोडणार, मध्ये येणार आहे ते मधोमध असणार वर्णाक्षर असणार किंवा नंबर असणार, बरोबर. म्हणजे आपण इकडनं समान संख्या सोडतो, इकडनं समान संख्या आणि मध्ये येणार. That's it. तेच केले, 17 आहे तर 8 इकडे सोडायचे, 8 इकडे सोडायचे. आता जो काही चेंज झालाय तर 6 आणि 5 मध्ये झालाय, त्यामुळे 8 हे त्याच्यापेक्षा मोठे आकडे आहेत, त्यामुळे आपण मध्ये येणार आहे आणि मधले तर काही चेंज केलेलं नाहीये, त्यामुळे डायरेक्ट आपण पर्यायापर्यंत पोहोचतो. आले लक्षात? त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, अक्षर अंक प्रतीके यांची एक व्यवस्था दिलेली आहे. ओके ठीक आहे, ही एक व्यवस्था दिलेली आहे. या व्यवस्थेच्या आधारावर खालील 5 पैकी 4 विशिष्ट प्रकारे समान आहेत, त्यामुळे त्यांचा एक गट बनतो. जो या गटात बसत नाही तो निवडा. ओके ठीक आहे, मग या गटात न बसणारा आपल्याला निवडायचा आहे. पहिला आहे at the rate, at the rate, त्यानंतर आय, त्यानंतर आय, त्यानंतर एफ, त्यानंतर एफ. म्हणजे इथं जर पाहिलं तर ॲट the rate नंतर आय पर्यंत गेलात, म्हणजे मध्ये 2 अक्षरं सोडली तुम्ही, आणि इकडे जाताना एफ कडे, म्हणजे पुढची 2 सोडून 1 घ्यायचंय आणि मागचं 1 सोडून घ्यायचंय. ओके ठीक आहे, इथं काय झालंय I. Okay, हे पुसून घेऊया आपण परत. ठीक आहे, इथं आय कुठे आहे? ओके ठीक आहे, इथे आहे आय. त्यानंतर के आणि एम सोडला, 4 घेतला, पुढे घेतले. Okay done. आणि मागे 2 सोडले पहा, मग ॲट the rate आलाय. म्हणजे हा ग्रुप कसा तयार झालाय, पुढे 2 सोडून आणि मागे 1 सोडून. हा जो झालाय याच्या पुढचं अक्षर आलंय पुढचे 2 सोडून आणि मागचे पण 2 सोडून. आता इथं आलो आपण, काय सांगितलंय, सी आहे इथं. ओके ठीक आहे, नंतर आलाय जी, 1 2 सोडून जी घेतला आणि ह्याच्यानंतर 1 सोडून 8 घेतला. ओके, म्हणजे हे 2 सोडून आहे आणि हे 1 सोडून आहे, म्हणजे याचा गट आणि याचा गट सेम आलाय पहा, आलं लक्षात. आणि याचा गट काय आलाय, वेगळा आलाय. आता त्यांनी सांगितलंय का 4 एका गटात जातात आणि 1 वेगळीकडे जातो. टोटल किती ग्रुप दिलेत, 5 दिलेत, 5 पैकी 4 एकात आहेत, 2 समान आले म्हणजे ऑब्व्हियसली हे 4 उरलेले 2 सुद्धा त्याच गटात जाणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे, बी, उत्तर क्रमांक 2. म्हणजे बाकीचे गट चॉईस करायची सुद्धा गरज म्हणजे चेक करायची सुद्धा गरज पडली नाही. लक्षात घ्या. प्रश्न पहा, तर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, जर पुढे दिलेल्या अक्षरमालेतील तुमच्या डावीकडून 5वे व 16वे आणि उजवीकडून 6वे व 7वे आणि 9वे. ठीक आहे, आता पहिल्यांदा डावीकडून सुरुवात करू. ही कोणती डावी बाजू आहे आणि ती कोणती उजवी बाजू आहे. ओके, डावीकडून किती दिलंय, 5वं, 1 2 3 4 5, म्हणजे कोणता आलाय, ई. ओके, त्यानंतर काय सांगितलंय, 16वे, 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, म्हणजे पी घेतला. ओके, आता त्यानंतर काय सांगितलं, उजवीकडून 6वे 7वे आणि 9वे.
सहावे पहिल्यांदा. ओके, 1 2 3 4 5 6 यू घेतला. ओके, त्यानंतर आहे सहावे, सातवे, ओके, आणि त्यानंतर आहे नववे आर. ओके, घेऊन अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. ओके, अक्षर कोणते कोणते येतात? E A P R T U. आता याच्यापासून तुम्हाला एक अर्थ बनवायचा आहे, अर्थपूर्ण शब्द, आणि त्या अर्थपूर्ण शब्दाचं त्यांनी विचारलंय आद्य अक्षर काय होईल. ओके, तर अर्थपूर्ण शब्द काय होईल सांगा. ERUPT, erupt हा शब्द त्याच्यापासून काय बनतो, एक अर्थपूर्ण शब्द बनतो, आणि म्हणून सुरुवात आद्य अक्षर कोणतं आलं, ई आलं. आलं लक्षात? त्यानंतर आहे <clears throat> त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय बा, खालील वर्णमालेमध्ये कोणती दोन वर्णाक्षरे समान वारंवारतेची आहेत. वारंवारता म्हणजे काय, किती वेळा आलेले आहेत. ओके, तर या अक्षरमालेमध्ये यम किती वेळा आला, जी किती वेळा आला, डब्ल्यू किती, क्यू किती, अशा पद्धतीने तुम्हाला काय दिलेली आहेत, अक्षरं दिलीत आणि ती किती वेळा आलीत विचारलं. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर कोण कोण आहे, एम आहे, अजून कोण आहे, जी आहे, त्यानंतर डब्ल्यू आहे, त्यानंतर क्यू आहे, जी I, Q M G G. Okay, ठीक आहे, म्हणजे हेच चार आहेत. बघूया आपण कोण कोण किती वेळा आले. एम किती वेळा आला, 1 2 3 4 5 6 7 8 9. एम किती वेळा आहे, 9 वेळा. ओके, ठीक आहे. त्यानंतर जी 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 वेळा. ओके, ठीक आहे. त्यानंतर डब्ल्यू 1 2 3 4 5 6, किती वेळा आहे, 6. क्यू 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10. ठीक आहे, संपले सगळे. ठीक आहे, काय सांगितले, खालील वर्णामध्ये कोणती दोन अक्षरे समान वारंवारतेची, समान वारंवारता यम आणि जी, यम आणि जी, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, याला म्हणायचं वारंवारता. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, दिलेल्या व्यवस्थेचा अभ्यास करा. ठीक आहे, ह्या व्यवस्थेचा आपण अभ्यास केला. उपरोक्त व्यवस्थेच्या आधारावर पुढील शृंखलेतील क्रमाने येणारे नंतरचे पद योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, याच्यातला आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. पी, इथं पी आहे, पी नंतर कोणाला जे, जे म्हणजे एक सोडून जे घेतला. त्यानंतर जे नंतर क्यू, परत एक सोडून क्यू घेतला. ओके, त्यानंतर आहे पी जे क्यू. ओके, ठीक आहे. त्यानंतर आहे टी, क्यू नंतर 1 2 सोडले. ओके, इथं एक सोडला, इथं एक सोडला. ओके, क्यू नंतर टी घेतला, इथं 2 सोडले. त्यानंतर टी झाल्याच्या नंतर टी झाल्याच्या नंतर परत 1 सोडलाय, मग @, इथे 1 घेतलाय, त्यानंतर कोण आला के, परत किती हा घेतला, मग 1 सोडला, इथे 1 सोडला. ठीक आहे, म्हणजे 2 1 1 2 1 1 असं सोडलं. ओके, इथं जर पाहिलं आता तर 1, इथं ही प्रोसेस संपली. हा, इथून पुढे चालू झालं. 1 1 कुठे आहे, इथे. ओके, 1 1 नंतर आपल्याला काय सोडायचं आहे, इथं 1 सोडायचा, इथं 1 सोडायचा. ओके, नंतर किती सोडायचे, 2, परत 1 आणि नंतर 1. ओके, ठीक आहे, 1 नंतर @ 1 सोडला, बरोबर आहे. त्यानंतर डॉलर नंतर वाय सोडला, 2 आला. आता 2 सोडायचे, म्हणजे इथं कोण येणार आहे, 6. 6 नंतर 1 सोडायचा आहे, म्हणजे इथं कोण येणार आहे, 9. 9 नंतर परत 1 सोडायचा आहे, नंतर कोण येणार आहे, डी. म्हणजे 6 9 डी, 6 9 डी, पर्याय क्रमांक 2. आला लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला ओळखायचं होतं. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा प्रश्न. <clears throat> जर 3 दुने इथं खरं तर येते किती 6, पण उत्तर किती दिले वजा 26. इथं किती येतात 24, इथं किती दिले 40, इथं किती येतात 35, इथं किती दिलेत 22. तर इथं किती येतात हे विचारलंय आपल्याला. ओके, ठीक आहे. पहा आता बारकाईने जर तुम्ही नीट बारकाईने ऑब्झर्वेशन जर केलं, इथे किती आहे 6, इथं जर दोघांची बेरीज केली 3 आणि 2 5, 6 पंचे 30, पण इथं नाही आहे तसं काही. पण जर तुम्ही एक अजून निरीक्षण केलं, लक्षात येईल तुमच्या, पहा 32 मधनं जर मी 6 घालवले तर मला 26 उत्तर मिळेल. 64 मधनं मी जर 24 घालवले तर मला 40 उत्तर मिळेल. 57 मधनं जर मी 35 घालवले तर मला 22 उत्तर मिळेल. पण यांना वजा चिन्ह दिले, म्हणजे वजा 32 वजा 64 वजा 57, म्हणजे आहे तेच अंक घ्या आणि त्याला वजा चिन्ह लावा. म्हणजे इथं काय होणार आहे, आहे तेच अंक घेतले, वजा 42 झाले. ओके, आणि 4 2 8, याच्यातून जर मी 8, ओके, म्हणजे इथं किती झाले 8 घालवले, म्हणजे थोडक्यात त्याला प्लसचा सिम्बॉल असणार आहे. म्हणजे इथं किती होतील, 42 मधून 8 गेल्यावर 34, 34 आणि 6 42, 34 34 34 34, पण 34ला मायनसचा सिम्बॉल, बरोबर आहे. आणि 34 आणि 8 42, पर्याय क्रमांक 1. ओके, आलंय लक्षात? तर या पद्धतीने हा प्रश्न होता. आता त्याच्या पुढचा प्रश्न दिलाय पहा, खालील मालिकेतील प्रश्न चिन्हाच्या जागी काय येईल, प्रश्न चिन्हाच्या जागी काय येईल हे विचारले आपल्याला. पहिल्यांदा काय दिलाय, पहिल्यांदा दिलाय स्टार, स्वस्तिक आहे, नंतर सर्कल आहे, नंतर स्टार आहे, नंतर काय झालं सर्कल पुढं आलं, स्टार पुढं आला, स्वस्तिकनी ही जागा घेतली शेवटची, नंतर इथं सर्कलनी शेवटची जागा घेतली. मग आता शेवटची जागा कोण घेणार? स्टार. स्टार शेवटी आला पाहिजे, म्हणजे हे दोन ऑप्शन आहेत, बरोबर आहे. पण जर आता पहा, म्हणजे 2 नंबरचा आकडा पुढे सरकतोय, स्टार एकला येतोय, म्हणजे इथं स्वस्तिक पहिल्यांदा येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आलं लक्षात. म्हणजे काय याच्यात सिक्वेन्स पुढे येतोय पहा, सर्कल पुढे आला, स्टार पुढे आला, स्वस्तिक मागे गेला, म्हणजे हे दोन पुढे वडायचे आणि ती जागा सर्कलला द्यायची. नंतर काय करायचे, हे दोन पुढे वडायचे, स्टार मागे टाकायचा, म्हणजे स्वस्तिक आणि सर्कल पुढे वडायचा, स्वस्तिक आणि सर्कल पुढे वडायचा, स्टार मागे जोडायचा. या पद्धतीने या ठिकाणी काय दिलेलं आहे, सिक्वेन्स दिलेला आहे. ओके, तर या पद्धतीने तुमचा हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. अतिशय महत्त्वाचा आणि छोटासा टॉपिक होता. बुद्धिमत्ता सगळी अशीच आहे आणि व्यवस्थित जर पाहिलं तर 100% मार्क मिळतात. तुम्ही आता ऑब्झर्वेशन केलं असेल. ओके, ठीक आहे. तर अशीच प्रॅक्टिस करत राहा, अभ्यास करत राहा. उद्या पुन्हा भेटू नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय, ऑल the best, चांगला अभ्यास करा.